आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
खरे बदनाम ते आहेत असं म्हणत दीपक केसरकरांनी विरोधकांवरती निशाणा साधलाय.
युतीचा धर्म पाळायला पाहिजे होता, आम्ही युतीचा धर्म पाळलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही वाटत नाही. आमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्यांची बदनामी केली का? खरे बदनाम ते आहेत, परंतु आम्हाला विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे असीमजींशी ह्या बदनामीचा काही संबंध नाही. ते जे कोण राजपुत्र वगैरे बोलतात ते मुळात स्वतःचकडे काय आहे ते बघून ते राजपुत्र बोलत असतात, त्यांच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही. नुकतंच त्यांनी अमित शहाजींची भेट घेतली दिल्लीला जाऊन, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. कशाला घेतली अख्ख्या जनतेला माहिती आहे. आपण करताना काहीतरी चुकायचं आणि नंतर मग नेत्यांच्या मागे जायचं किंवा आपल्यावर एखादी केस झाली तर मग आम्हाला पॉलिटिकली ही केस केली असं म्हणण्यापेक्षा आपण जर वेळीच ही पथ्य पाळली तर ही पाळी येत नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्हाला कोणावर टीका करायची नाही, आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेच्या सुखासाठी काम करायचं आहे. अमित शहाजी आल्यानंतर एकमताने सगळे निर्णय होतील, आमच्यामध्ये एकी आहेत. आज एकमेव उद्दिष्ट आहे, पंतप्रधान महोदयांना पुन्हा एकदा भारताचं पंतप्रधान बनवायचं आहे आणि विश्वनेता ते आहेतच, परंतु याच्यापेक्षा अधिक उंचीवर ते गेले पाहिजेत. ह्याच्यासाठी सर्व भारतीयांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र आघाडीवर असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.